नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आहे आणि त्यापैकी आपण मोस्ट एक्सपेक्टेड एम सी क्यू प्रश्न आपण अभ्यास करीत आहोत. आता दहा युनिटमधून आज आपण अध्ययन करणार आहोत महत्त्वपूर्ण प्रश्न teaching aptitude म्हणजे शिक्षण अभियोग्यता यावर आधारित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून सगळेच युनिट जे आहे सेम वेटेज आहे. teaching aptitude यावर आधारित टेन मार्क्स आपले डिपेंड करतात. फाईव्ह क्वेश्चन आपल्याला या पार्टमधून एक्झामिनेशनमध्ये विचारलेलं दिसून येतं. त्यामुळे एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून जर विचार केलेला तर हा युनिट महत्त्वपूर्ण दिसून येतं. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा सात एप्रिल दोन हजार चोवीसला एक्झामिनेशन आहे. या वर्षीची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात तर त्यासाठी पाच हजार प्लस एम सी क्यूची पी डी एफ सुद्धा अवेलेबल आहे. यातून आपण एम सी क्यू प्रॅक्टिस करू शकता आणि यातून बहुधा प्रश्न जे आहे रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला एक्झामिनेशनमध्ये येताना दिसून येणार. सो हे पाच हजार प्लस एम सी क्यूची सिरीज खूप महत्त्वपूर्ण आहे. याला प्राप्त करण्याची फीस आहे सिक्स नाईन नाईन, फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला पाच हजार प्लस एम सी क्यूची पी डी एफ available आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच ही पी डी एफ जी आहे ते प्राप्त करा. सो क्वेश्चन आहे, अध्यापनाच्या कोणत्या स्तरावर कल्पना आणि माहिती कॅप्चर करणे आणि पद्धतशीरपणे सादर करणे यावर लक्ष यावर मुख्य लक्ष केंद्रित केले जाते? ए आहे मेमरी लेवल, बी आहे समजून घेण्याची पातळी, सी परावर्तन पातळी आणि डी आहे स्वायत्त विकास पातळी. आता अध्यापन, आता teaching aptitude मध्ये आपण लेवल ऑफ टीचिंग अभ्यास करतो, त्यामधील हा प्रश्न आहे आणि सरळ म्हटलं आहे की कल्पना आणि माहिती आपण स्मरण कुठे ठेवतो. सो ऑब्व्हियसली या ऑप्शन क्रमांक ए मेमरी लेवलमध्ये आपण काय करीत असतो, माहिती साठवून ठेवतो किंवा पाठांतर करण्यावर लक्ष देत असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अध्यापनावरील विविध संशोधनाद्वारे ओळखल्या जाणाऱ्या काही मूलभूत शिक्षण क्षमतांची यादी खालीलप्रमाणे आहे, त्यापैकी कोणते वर्तणुकीशी संबंधित क्षमतांच्या क्षेत्रात येतात? ए आहे स्वतःची कार्यक्षमता, बी आहे नियोजन, सी आहे नियंत्रणाचे ठिकाण, डी आहे संवाद साधणे आणि ई आहे लवचिकता. बर, सो यामध्ये आपल्याला दिसून येतं की ऑप्शन ए आहे ए आणि बी, ऑप्शन बी बी आणि सी, ऑप्शन सी आहे डी आणि ई आणि ऑप्शन डी आहे बी आणि डी. सो बघा, अध्यापनाच्या विविध स्तरावर आपण नियोजन बघतो, ठीक आहे. नियोजनासोबत संवाद साधणे, कम्युनिकेशन करणे खूप महत्वाचं आहे. सो इथे आपलं ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट वन आपल्याला प्रश्न दिसून येतात. नेक्स्ट प्रश्न आहे, अध्यापनाच्या कोणत्या स्तरावर टीकात्मक, ठीक आहे, क्रिटिकल थिंकिंग विचारांना प्रोत्साहन देणे हॉल चिन्ह आहे. ही कोणती लेवल आहे ज्यामध्ये आपण क्रिटिकल थिंकिंग जे आहे ते करीत असतो? सो ए आहे memory level, B understanding level of teaching म्हणजे समजून घेण्याची किंवा आकलन पातळी, थ्री आहे आपलं सी आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल प्रतिबिंबित पातळी, की ऑप्शन डी स्वायत्त विकास पातळी. सो आपण रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंगमध्ये काय करीत असतो, एखाद्या टॉपिकबद्दल क्रिटिकल थिंकिंग जे आहे ते करीत असतो, त्यामुळे इथे सी ऑप्शन योग्य आहे. प्रभावी शिक्षणाचे मुख्य वर्तन खालीलपैकी कोणत्या वैशिष्ट्यांद्वारे चिन्हांकित केले जाते? सो प्रभावी इफेक्टिव्ह टीचिंग यावर विचारलेला प्रश्न आहे. ए आहे रचना, बी आहे शिक्षण शिक्षण कार्य अभिमुखता, सी आहे निर्देशात्मक विविधता, डी आहे धडा स्पष्टता आणि ई आहे चौकशी. ऑप्शन बघा, फक्त ए बी आणि सी, ऑप्शन बी आहे फक्त ए सी आणि डी, ऑप्शन सी आहे फक्त बी सी आणि डी आणि डी आहे आपलं फक्त सी डी आणि ई. आता बघा, प्रभावी शिक्षकांचे वर्तन जे आहे त्यामध्ये आपण बघतो की शिक्षक जे आहे टास्क ओरिएंटेड असणं आवश्यक आहे, म्हणजे कार्य अभिमुखता त्यामध्ये असणं आवश्यक आहे. निर्देशनात्मक म्हणजे इन्स्ट्रक्शनल व्हरायटी त्यामध्ये असावी, म्हणजे विविधता असावी आणि सोबतच धडा क्लॅरिटी ऑफ लेसन त्यांच्यामध्ये असणं आवश्यक आहे. सो इथे बघा ऑप्शन सी आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे, शिक्षणाचा कोणता सिद्धांत अध्यापनाच्या प्रतिबिंबित स्तरांना समर्थन देतो? ऑप्शन ए आहे थेरी ऑफ कंडिशन म्हणजे कंडिशनिंग सिद्धांत, बी आहे मजबूतीकरण सिद्धांत, सी आहे गरज कपात सिद्धांत आणि डी आहे संज्ञानात्मक क्षेत्र. सो अध्यापनाचं प्रतिबिंबित रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग जे आहे ते आपल्याला कॉग्नेटिव्ह फील्डमध्ये दिसून येतं, त्यामुळे योग्य उत्तर आहे आपला ऑप्शन डी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी फील्ड अवलंबित शिकण्याचे वैशिष्ट्ये ओळखा. ए संकल्पना आणि सामग्रींचे जागतिक पैलू ओळखतात, बी तथ्य आणि तत्वांवर लक्ष केंद्रित करतात, सी आहे एकट्याने काम करणे पसंत करतात, डी आहे शिक्षकाकडून मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक मागतो, ई आहे सहकार्य करायला आवडते. ऑप्शन बघा, ऑप्शन दिलेले आहेत की फक्त ए बी आणि सी, ऑप्शन बी आहे ए डी आणि ई, ऑप्शन सी आहे फक्त बी सी आणि ऑप्शन डी. डी क्रमांकाचा ऑप्शन आहे फक्त सी डी आणि ई. सो बघा, फील्ड अवलंबित शिकणाऱ्यांचे वैशिष्ट्ये संकल्पना आणि सामग्रीचे जागतिक पैलू ओळखतात, म्हणजे ए येणार. ठीक आहे. यानंतर आपण बघतो की शिक्षकाकडून मार्गदर्शक आणि प्रात्यक्षिक म्हणजे करून दाखवण्यात येतं, म्हणून सी पण आहे. इथे आपल्याला दिसून येतं की सी पण डी पण येणार. Then आहे सहकार्य करायला आवडते. ऑब्व्हियसली जर फील्ड वर्क करीत आहोत तर आपण काय करू, सहकार्य करू, म्हणून ऑप्शन बी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे अध्यापनाचा कोणता स्तर शोधात्मक समज म्हणून देखील नियुक्त केलेला आहे. So option A memory level, B आहे understanding level of teaching, C प्रतिबिंबित म्हणजे रिफ्लेक्टिंग आणि डी आहे ऑटोनॉमस डेव्हलपमेंट लेवल. सो अध्यापनाचा हा कोणता स्तर आहे तर हा आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग, ज्याला शोधात्मक समज असंही म्हणतात. नेक्स्ट आहे फील्ड स्वतंत्र शिकण्याचे वैशिष्ट्ये. ठीक आहे, ए आहे शिक्षकाकडून मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक मागणे, बी आहे अभ्यासक्रम सामग्रींचं तपशीलवार लक्ष केंद्रित करते, सी आहे स्पर्धा करायला आवडते, डी आहे संकल्पना वैयक्तिक अनुभवाशी संबंधित आहे आणि ई आहे स्वतः किंवा स्वतःशी संबंधित माहिती आयोजित करू शकतो. ऑप्शन बघा ए, बी आणि सी. ऑप्शन बी आहे ए, सी आणि डी, ऑप्शन सी आहे बी, सी आणि ई आणि ऑप्शन डी आहे फक्त सी, डी आणि ऑप्शन ई. सो योग्य उत्तर इथे आहे ऑप्शन बी. यामध्ये बघा शिक्षकाकडून मार्गदर्शन आपल्याला फील्ड वर्कमध्ये मिळतं. फील्ड वर्कमध्ये प्रात्यक्षिक आपल्याला गोष्टी दिसून येतात. स्पर्धा करायला आवडते कारण कॉम्पिटिशन समोरच असेल. आणि डी मध्ये बघा की संकल्पना वैयक्तिक अनुभवाशी, आता बघा फील्ड वर्क करीत असताना आपल्याला स्वतःला अनुभव सुद्धा येणार है ना. चला नेक्स्ट प्रश्न आहे खालीलपैकी कोणते अध्यापनाचे परिणामकारकतेचे प्रमुख वर्तन म्हणून संशोधनातून स्पष्ट होते? ए विद्यार्थ्यांना कल्पना आणि योगदान वापरणे, बी आहे रचना, सी आहे शिक्षक कार्यभिमुखता आणि डी आहे शिक्षक प्रभावितता. सो आपण बघतो की परिणामकारक वर्तन, ठीक आहे, अध्यापनात विद्यार्थ्यांच्या कल्पना आणि योगदान वापरणे, ऑप्शन ए आपल्याला इथे योग्य आन्सर दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे की खालीलपैकी यादीत अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष शिकवण्याची रणनीती ओळखायची आहे. ए आहे लक्ष वेधून घेणे, विद्यार्थ्यांच्या उद्दिष्टांची माहिती देणे आणि उत्तेजक सामग्री सादर करणे. बी आहे उदाहरणे आणि गैर उदाहरणांद्वारे संकल्पना तयार करणे. सी आहे स्पष्टीकरण आणि उदाहरण उदाहरण आणि सराव. चौथा आहे आपला पेअर शेअर तंत्रासह समस्या समाधान सादरीकरण. पाचवा आहे विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या अनुभवातील संदर्भ वापरण्यास प्रोत्साहित करणे. ऑप्शन बघा two four five, option B one two three, option C two three and four आणि ऑप्शन डी आहे थ्री फोर अँड फाईव्ह.
सो या ठिकाणी आपण काय बघतो तर आपल्याला अप्रत्यक्ष शिकवण्याची रणनीती बघायचं आहे, तर ज्यामध्ये लक्ष वेधून घेण्यासाठी विद्यार्थ्यांना उद्दिष्ट माहीत असावे. ठीक आहे, हा एक ऑप्शन आपल्याला योग्य वाटतं, त्यामुळे ए येणार. ठीक आहे, ऑप्शन बी बघा. त्यानंतर उदाहरणे आणि गैर उदाहरणांद्वारे संकल्पना तयार करणे आणि सोबतच स्पष्टीकरण, उदाहरण आणि सराव. सो इथे आपल्याला ऑप्शन बी जे आहे योग्य उत्तर दिसून येतं. नेक्स्ट वन प्रश्न आहे, चला नेक्स्ट वन आपण बघतो, शब्दापेक्षा अधिक उद्बोधक आणि विस्तृत व संघटना आणि विचारांना चालना देण्यासाठी अधिक अचूक आणि प्रभावी अशा प्रतिमा वापरणाऱ्या तंत्रांचे नाव काय आहे? विचारमंथन, कथा बोर्डिंग, सी आहे सिनेस्टिक्स आणि माइंड मॅपिंग. सो आपल्याला दिसून येतं की ऑप्शन बी कथा बोर्डिंग जे आहे ते अधिक उद्बोधक आहे विचारांना प्रकट करण्यासाठी. नेक्स्ट आहे <clears throat> स्वाय स्वयंप्रभा प्रक्षेपण आणि प्रक्षेपणासाठी वापरल्या जाणाऱ्या उपग्रहाला काय म्हणतात? एडुसेट उपग्रह, बी आहे जी सेट फिफ्टीन उपग्रह, सी आहे जी सेट थ्री उपग्रह आणि एस पी एडू फिफ्टीन उपग्रह. सो आपण स्वयंप्रभा जे चाळीस चॅनलांचा संग्रह आहे त्याला प्रक्षेपणासाठी G fifteen G sat fifteen उपग्रह जे आहे याचा आपण काय करीत असतो, उपयोग करीत असतो. त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर आहे. ठीक, नेक्स्ट वन आहे, खालीलपैकी कोणते अध्यापनाचे सर्वोच्च स्तर आहे? ए स्मृती लेव्हल, बी आहे समजून घेणे, सी आहे चिंतनशील स्तर आणि डी आहे रिफ्लेक्टिव्ह आणि ई डी आहे विचार करणे. सो सर्वोच्च कोणतं स्तर आहे? ठीक आहे, highest level of teaching. So आपल्याला स्मृती स्तर लीस्ट थॉटफुल दिसून येते आणि थॉटफुल आहे चिंतनशील स्तर. ऑप्शन सी आपल्याला इथे योग्य उत्तर दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे, किशोरवयीन मुलांचे कोणते वैशिष्ट्य आहे? प्रौढ नियंत्रणापासून वाढती स्वातंत्र्य, बी जलद शारीरिक बदल, सी आहे भावनात्मकदृष्ट्या परिपक्व, डी आहे तर्कशुद्धपणे कार्य करणे, ई आहे समवयस्क गटांसह क्रियाकलापांवर लक्ष देणे. यामधून आपल्याला योग्य उत्तरांचा चयन करायचा आहे. ठीक आहे, चला सो बघा इथे आपण बघतो की ऑप्शन ए, बी आणि सी. ठीक आहे, तर ऑप्शन बी मध्ये बघा आपल्याला बी, सी आणि डी दिसून येतं. यानंतरचा ऑप्शन आहे सी, डी आणि ई. नंतर डी ऑप्शन आहे फक्त ए, बी आणि ई. आता बघा ह्या पहिला बरोबर आहे. ठीक आहे, प्रौढ नियंत्रणापासून वाढती स्वातंत्र्य, त्यांना स्वातंत्र्य हवं असतं, त्यामुळे ए आपला आन्सर जे आहे ते नक्कीच आहे.
जलद शारीरिक त्यांच्यामध्ये फिजिकल डेव्हलपमेंट होताना आपल्याला दिसून येतात. भावनिकदृष्ट्या हे परिपक्व नसतात, त्यामुळे सी राहणार नाही. तर्कशुद्धपणे हे कार्य करीत नाही, ठीक आहे, त्यामुळे ई येणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक डी जे आहे ना तो आपल्याला योग्य उत्तर जे आहे ते दिसून येतं. ठीक, नेक्स्ट वन कडे आपण जाऊया. कोणती पालक शैली आहे ज्यामध्ये पालक शांत दिसतात आणि त्यांच्या मुलाशी त्यांच्या परस्पर संवाद नियंत्रण ठेवतात? ए आहे अधिकृत पालक, बी आहे हुकुमशाही पालक, परवानगी देणारे पालक किंवा ऑप्शन डी पालकांना नाकारणे, उपेक्षा करणे, असंलग्न असणे. ठीक आहे, सो आपण काय बघतो, कोणते पालक शैली आहे ज्यामध्ये पालक शांत दिसतात आणि मुलांशी त्यांचं परस्पर संवादावर नियंत्रित ठेवतात. ठीक आहे, तर हे आपल्याला देखून दिसून येते पालकांचं नाकारणे. ठीक आहे, ऑप्शन डी. नेक्स्ट वन आहे, खालीलपैकी कोणती मूल्यमापन पद्धती फीडबॅक प्रदान करते जी गैरमूल्यांकनात आहे, मूल्यांकनात्मक आहे, ती सूचना देण्यासाठी किंवा दरम्यान येते आणि शिक्षकांना सूचनांचे नियोजन आणि सुधारणा करण्यात मार्गदर्शन करते. ए आहे बेरीज, बी आहे निष्कर्ष संदर्भित, सी आहे फॉर्मेटिव्ह आणि डी आहे नॉर्म संधि नॉर्म संदर्भित. ओके, सो हे आपल्याला फॉर्मेटिव्ह दिसून येतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक फॉर्मेटिव्ह सतत मूल्यांकनामध्ये आपल्याला फीडबॅक जे आहे प्रदान होताना दिसून येतं. ठीक आहे, नेक्स्ट आहे शिक्षकाद्वारे धड्यांच्या सादरीकरणादरम्यान वितरणाची परिवर्तनशीलता आणि लवचिकता असे म्हणतात. ए विचारशील अभ्यासक्रम, बी आहे उपदेशात्मक विविधता, सी आहे आकलन आणि डी आहे प्रति प्रक्रियात्मक प्रक्रियात्मक ज्ञान. सो आपल्याला दिसून येतं हे आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रक्रियात्मक ज्ञान आपल्याला दिसून येतात, है ना. सो बघा यामध्ये काय आहे, <clears throat> sorry यामध्ये काय आहे हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे आपल्या एक्झामिनेशनसाठी. ठीक आहे, सो अशाच प्रकारे या सेशन्सला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.